किरण राजा, मी आज तुमच्यासमोर पो पोवाडा सादर करीत आहे. ते तुम्ही शांततेने ऐकावी अशी माझी नम्र विनंती. प्रतापगडच्या पायथ्याशी खान, आ, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान, नाही त्याला जाण शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी शिवाजी राजाच्या करामतीची, त्यास नाही जाणीव शक्तीची, त्यास नाही जाणीव शक्तीची, करील काही कल्पना युक्तीची रजी जी, करील काही कल्पना युक्तीची रजी जी जी जी. खानाच्या भेटीसाठी महाराजांनी एक सुंदर शामियाना उभारला होता. भेटीसाठी शान उभारीला, भेटीसाठी शान उभारीला, नक्षीदार शामियानाला, नक्षीदार शामी शामियानाला. अशा या शामियानात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला, सय्यद बंड त्याच्या संगतीला, शिवबा संगती महाला. राजाला पाहून, शिवाजी राजाला पाहून तो खान म्हणतो कसा, हा हा हा, आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ, हा हा हा. खान हाक मारी तो हसरी, खान हाक मारी तो हसरी, रोखून नजर गैरी, जिरा जिरा रजी जी जी जिरा जिरा रजी जी जी जी. पण आपला राजा काही कच्चा गुरुचा चेला नव्हता ना. राजा थोर बाटची न्यारी, राजा थोर बाटची न्यारी, चालची त्याची सावध भारी, जिरा जिरा रजी जी जी जिरा जिरा रजी जी जी जी. खान राजा लागली न दिलं आणि दगा केला. मग काय झालं? खान दाबी मान मानाला, खान दाबी मान मानाला, कट्ट्यारीचा वार त्यानं केला, कट्ट्यारीचा वार त्यानं केला, खरखर आवाज झाला, खरखर आवाज झाला, चिलखत होता अंगाला, चिलखत होता अंगाला, खानाचा वार फुका गेला, खान येडपडला. इतक्यात महाराजांनी पोटामध्ये बिचावा टाकलेला, पोटामध्ये बिचावा टाकलेला, वाघनख्यांचा मारा केला, वाघनख्यांचा मारा केला, टराटर फाडलं खोटा, तडा गेला खानाचा कोतळा बाहेर आला, जिरा जिरा जी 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 जिरा जिरा जी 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 जी. प्रतापगडचे युद्ध झाले, प्रतापगडचे युद्ध झाले, प्रतापगडचे युद्ध झाले, प्रतापगडचे युद्ध झाले, रक्त सांडले, पाप सारे गेले, पावन केला कृष्णेचा घाट, लावली गुलामीची ही वाट, मराठी शाहींचा मांडला थाट जी जी, मराठी शाहींचा मांडला थाट जी जी.